समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कुमठे नागाचे येथील कैलासवासी गणपती लक्ष्मण मांडवे साळुंखे यांचे नातू आणि विकास सोसायटीचे माजी चेअरमन वडूज LIC शाखेचे विमा प्रतिनिधी रामचंद्र गणपती मांडवे साळुंखे यांचे सुपुत्र सुजित आणि भोसरे येथील दादासो रामचंद्र जाधव यांची सुकन्या सुप्रिया यांचा शुभमंगल विवाह ज्ञानदानाई मंगल कार्यालय चौकीचा आंबा येथे विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. यावेळी चिरंजीव सुजित आणि चिसौका सुप्रिया यांना शुभाशीर्वाद देण्याकरिता कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश दादा शिंदे, अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील, मानखटावचे राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब गोडसे, जिल्हा नियोजन समिती सदस्य NS उर्फ बंडा गोडसे सर, मायणी अर्बन बँकेचे चेअरमन सुरेंद्र गुदगे, जिल्हाध्यक्ष सुनील माने, माजी सभापती संदीप मांडवे, युवा उद्योजक प्रीती घारगे पाटील, धर्माजी मांडवे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, बाजार समितीचे संचालक सुनील फडतरे, शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, आरोग्य अधीक्षक शहाजी गुजर, दगडूदादा शिंदे, विकास गुजर, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, डॉक्टर प्रशांत गोडसे, डॉक्टर अरुणा बर्गे, पैलवान विकास जाधव, डॉक्टर महेश माने, मानसिंग देवकर, विजय देवकर, प्रदीप शेठ मांडवे, शिवाजीराव देशमुख, श्री पाटील सर, शिवाजी जाधव, महादेव जाधव, नितीन जाधव आदी मान्यवर आणि LIC of India Vaduj शाखेचे सर्व आजी माजी पदाधिकारी, अधिकारी, विमा प्रतिनिधी, कर्मचारी, पुणे पवना असोसिएटचे सर्व पदाधिकारी, कुमठे नागाचे येथील शंभू महादेव SM group मित्रपरिवार, मांडवे साळुंखे परिवार आणि जाधव परिवारांचे आप्तेष्ट हितचिंतक, नातेवाईक, ग्रामस्थ, विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. लग्न सोहळ्याचं सूत्रसंचालन प्रशांत कुलकर्णी, तानाजी देशमुख, नितीन माने यांनी केले तर आभार सोपान मांडवे यांनी मानले.
जाधव आणि मांडवे परिवारातला विनंतीस मान देऊन आपण सर्वजण उपस्थित राहिला. सर्वच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी, त्याचबरोबर विविध सांस्कृतिक स्तरातून आलेले सर्व मित्रमंडळी, आप्तेष्ट सगळे सोयरे मित्रमंडळी, या सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आजचा हा मांगल्य समय आपल्या सर्वांच्या कृपाआशीर्वादानं आणि सर्व देवदेवतांच्या शुभाशीर्वादानं संपन्न होत असलेला आजचा मांगल्य सोहळा चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी सुप्रिया आणि चिरंजीव सुजित आपल्या या नवजीवनाची सुरुवात आपल्या सर्वांच्या समक्ष करत आहोत. त्यांना भावी आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, आनंदीचं, आरोग्यमय जावं यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. खरं तर जाधव आणि मांडवे परिवाराचं समाजामध्ये असलेलं काम, या कामाची पोचपावती म्हणून आलेले सर्वच आणि भरलेला हा सगळा मंडप या दोघांचं असलेलं समाजातील स्थान आज अधोरेखित करत आहे. आपण आपला हा बहुमूल्य वेळ देऊन दोन्ही परिवारासाठी शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहात. दोन्ही परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा स्वागत. आणि या मांगल्य समयी समाजातील विविध स्तरातून आलेले सर्व मान्यवर मंडळी, या दोन्ही गावच्या मान्यवर मंडळींचं दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे आणि यथोचित असा श्रीफळ देऊन सन्मान करण्यात येत आहे. आपण या सन्मानाचा स्वीकार करावा अशी आपल्या सर्वांना मनपूर्वक विनंती.
दोन परिवारांच्या आनंद सोहळ्यासाठी आपल्या सर्वांचं शुभागमन होत आहे. चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी सुप्रिया उर्फ नीता आणि चिरंजीव सुजित उर्फ मोरेश्वर, मांडवे परिवार आणि जाधव परिवार यांच्या ऋणानुबंधांची गाठभेट. या गाठीभेटीच्या निमित्तानं राजकारण, समाजकारण, अर्थकारण, संगीत, कला, क्रीडा क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, माझा बळीराजा, शेतकरी वर्ग, सर्व क्षेत्रातील दिग्गज रती महारथी या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित. सर्वच मान्यवरांचं मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत. आज मिती चैत्र शुद्ध 13 शके 1946, 21 एप्रिल 2024 आणि शुभ मुहूर्त 5:21. असं म्हणलं जातं की या ऋणानुबंधांच्या गाठी स्वर्गामध्ये बांधल्या जातात, पण खऱ्या अर्थानं त्याची फलश्रुती भूतलावर होत असते. ही ऋणानुबंधांची गाठभेट, या गाठीभेटीच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे शुभाशीर्वाद, सदिच्छा, शुभेच्छा गरजेच्या होत्या. दोन्ही परिवारांनी आपणास पत्रिकेच्या रूपानं, फोनच्या रूपानं प्रत्यक्ष भेटून हस्ते परस्ते निरोप दिलेला होता की या सोहळ्यासाठी आवर्जून यावं आणि सज्जन होते निमंत्रण पत्रिका रूपी, फोन रूपी प्रत्यक्ष भेटीचं हस्ते परस्ते निरोपाचं आपण स्वीकारलं आणि आपलं आगमन या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांचंच मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. मला या जनसागरामध्ये गावगावचे सरपंच दिसतायत, उपसरपंच दिसतायत, त्यांचे सन्माननीय आजी माजी सदस्य दिसतायत. या जनसागरामध्ये मला विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व आजी माजी सदस्य, काही राजकारणातील पंचायत समित्यांचे आजी माजी सदस्य, जिल्हा परिषदांचे आजी माजी सदस्य, काही सहकारातील साखर कारखान्यांचे काही आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, आजी माजी संचालक मला या ठिकाणी दिसतात. त्याचबरोबर या ठिकाणी मला या जनसागरामध्ये माझा बळीराजा, माझा शेतकरी वर्ग, माझा जगाचा पोशिंदा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होताना दिसतोय. विमा क्षेत्रातील असंख्य मान्यवर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत.
विमा विकास अधिकारी असतील, पोलीस शाखेतील सातारा डिव्हिजन मधील अधिकारी वर्ग असेल, त्याचबरोबर माझा विमा प्रतिनिधी वर्ग असेल, मोठ्या संख्येने या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होतोय. त्या सर्वांचंच मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सोमनाथ काळे, भोसरे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.